तुमच्या साऱ्या सर्वांगाला होऊ लागली. पण रामनामाच्या योगे करवी भोलेनाथांच्या देहाला होणारी पीडा ही दूर गेली. पण त्याच वेळी जरी भोलेनाथांच्या देहाला होणारी पीडा ही रामनामाकरवी दूर गेली, तरी काही काही कालांतरानं भोलेनाथांना त्या विषाची पीडा ही वारंवार होऊच लागली. आणि ज्या ज्यावेळी भोलेनाथांना या विषाची पीडा वारंवार होत होती, त्या त्यावेळी जगावर विश्वावर नाना तऱ्हेची संकटे येत होती. सारे सारे मानव प्राणी मरत होते, अकाल पडत होता, अवर्षण पडत होती. आणि यासाठी जीवसृष्टी जगावी आणि आणि जगाचे आदिदेव म्हणजे कैलासनाथ यांना जी विषाची पीडा होत होती ही दूर व्हावी ह्या विवंचनेनं विश्वाच्या ठिकाणी निर्जीव गोष्ट असो व सजीव गोष्ट असो, या प्रत्येक गोष्टीला ज्यांनी जन्म दिला ते म्हणजे महर्षी कश्यप महामुनी. या कश्यप महामुनींनी शिवाला होणारी विषाची पीडा आणि त्या विषाच्या पीडेमुळे जीवसृष्टीवर येणारी नाना तऱ्हेची संकट ही ओळखली आणि ती शिवाची पीडा दूर करावी या हेतून आपल्या आपल्या आश्रमाच्या ठिकाणी पीडानाशक यज्ञाला सुरुवात केली. यज्ञाला सुरुवातही झाली. पण पण महर्षी जसजशी यज्ञ करत होते, एक एक गोष्टची आहुती त्या यज्ञात समर्पित करत होते ना, तस तशी कश्यप महामुनींच्या मनात शिवाची पीडा दूर कशी व्हावी ही कल्पना साकारत होती. आणि जसजशी कश्यप महामुनींच्या मनात शिवाची पीडा दूर कशी होईल ही कल्पना साकारत होती, तस तशी त्या यज्ञासमोर एक आकृती म्हणजे एक मूर्ती तयार होत होती. पाहता पाहता त्यांच्या मनातील कल्पना पूर्णत्वास आली. तशी त्या यज्ञासमोर तयार होणारी ही मूर्ती सुद्धा पूर्णत्वास आली. आणि त्याचवेळी काय चमत्कार घडला, अखंड ब्रह्मनाद झाला. कैलासाच्या ठिकाणी विराजमान असणारे शिवा यांच्या हृदयातून एक दिव्य ज्योत बाहेर निघाली आणि जी महामुनींच्या आश्रमात मूर्ती तयार झाली होती तिच्या हृदयात जाऊन समाविष्ट झाली. ती ज्योत त्या मूर्तीत समाविष्ट होतात त्या मूर्तीला ऊर्जितावस्था म्हणजे सजीव अवस्था प्राप्त झाली. सजीव अवस्था प्राप्त होताच ती मूर्ती बोलू लागली. प्रणाम करून माऊलींना म्हणाली, सांगा मी कोण, आपण कोण, सभोवतालीची पोकळी दिसते याचं वर्णन करा. त्याच वेळी कश्यप महामुनी त्या स्त्रीला म्हणाले, कारण ज्या मूर्तीचा जन्म झाला होता ती मूर्ती होती ती एका स्त्रीची होती. हे बालिके, अगं तुझा जन्म झाला तो कैलासनाथ यांच्या हृदयातून बाहेर आलेल्या ज्योतीतून झाला आणि म्हणूनच तू शिवाची कन्या आहेस, तू शिवकन्या आहेस. पण कुठल्याही व्यक्तीला ओळखायचं झालं तर फक्त फक्त बुद्धी उपयोगाची नाही, देहा उपयोगाचा नाही, तर त्याला नाव हे सर्वात महत्वाचं आहे. म्हणून ऐक, मी तुला नाव ठेवतोय. शिवाची पीडा दूर कशी व्हावी या एका हेतून मी यज्ञ आरंभिला आणि माझ्या मनात शिवाची पीडा दूर होईल ही कल्पना साकारली. म्हणून साकारलेल्या कल्पनेवरून हे सारं विश्व तुला मनसा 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 या नावानं ओळखेल. आणि तीच मनसा प्रति प्रत्यक्ष हवी म्हणून शिवानी कैलास या मला स्थान दिलं आणि या कैलासाच्या पायथ्याची संरक्षण करती म्हणून आमची नेमणूक केली. अखंड शिवनाम विश्वाच्या ठिकाणी मला देवत्व मिळालं. या जगात मी देवी होणार. मी
कल्याण शुभम भवतु, शुभम भवतु.
प्रणाम भाऊराया.
नाट्यरसिको,
एकाएकी आमच्यापर्यंत येणं केलं कशासाठी?
हो म्हटलं आपली भगिनी काय करते पाहावं, तसं निघून जावं.
परमेश्वराच्या आशीर्वादानं आम्ही आनंदी आनंद आहोत.
हा आनंद ओसंडून वाहतोय.
निश्चितरित्या.
काय ग रहस्य काय?
रहस्य काय माऊली? ओ ज्या देवत्वासाठी आतापर्यंत आतुरले होते ना, ते मला देवत्व मिळालं.
हा
मी याच्या पुढे देवी होणार. हे जग मला देवी म्हणून पूजणार. मी मी देवी होणार.
म्हणते, अगं काय सांगतेस की तुला देवत्व मिळालं म्हणून? अगं कसलं देवत्व आणि कसलं काय घेऊन बसते?
हा
अगं तिथं आई आणि सीताईचं भांडण झालंय.
का?
हो, एकाच गोष्टीसाठी.
कशासाठी?
कारण अगं तुला दिलेलं देवत्व हे देवांना मान्यच नाहीये.
असं नाही होऊ शकत.
महादेवांना देवत्व द्यायचंच नाहीये.
मी शिवाची कन्या आहे.
हा
मी देवाप्रमाणे या विश्वाच्या ठिकाणी या जगाला मला पूजायला हवं.
हा
भाऊराया, मी देवी आहे, मला देवत्व हवं. या जगाला माझे पाय धरायला हवे.
होय ना?
या जगाला माझा उदो उदो करायला हवा.
मग म्हणते
मी मी देवी आहे असं होऊ शकत नाही.
होय, सारं विश्व याच्या पुढे तुला देव म्हणून पूजणार.
मी काय करू?
मग एकच केलं पाहिजे. आजपर्यंत सद्धर्मानं वागलीस, चांगल्या मार्गाने गेलीस, पण याच्या पुढे अधर्म, अत्याचार, वाकडा मार्ग तुझ्या जीवनात तू आचरणात आणलं पाहिजे.
काय
शिवाच्या भक्तांना छळलं पाहिजे.
माझ्या देवत्वाच्या आड परमेश्वर आले आणि परमेश्वर आड येऊन सुद्धा मला जर का विश्वाच्या ठिकाणी देवत्व मिळवायचं झालं तर सत्य सोडावं, धर्म सोडावा आणि अधर्माच्या मार्गानं मी जावं.
हा हा हा.
नक्की नक्की मिळणार.
मला देवत्व मिळणार, मग शब्द तुमचा असेल तर विश्वाच्या ठिकाणी अधर्म अत्याचारानं देवत्व मिळू दे. आशीर्वाद, आशीर्वाद.
तुझ्या पाठीशी.
अधर्म अत्याचारानं.
राज्यात प्रवेश करावा.
कोण आहेस तू? या मार्गाने माझ्या आज्ञेव्यतिरिक्त तू एकही पाऊल पुढे टाकू शकत नाही.
स्मशानभूमीच्या जात असताना त्यांचा भैरव मांत्रिक वाटतात मला.
हे भैरवा, या स्थानाचे संरक्षण करते ही मनसा इथं उभी असताना माझ्या आज्ञेशिवाय तोच काय कुणी इथून पुढे जाऊ शकत नाही.
म्हणताय देवता घडी कुणाच्या त्या घेणारच नाही. राज्याचा प्रवेश करून बाळ रजस्वलाधारी कवळी कवळी अर्भक त्यांचं अपहरण करायचंय.
अरे भैरवा, म्हणजे अपहरण करून अधर्माला प्रोत्साहन देणाऱ्या नादान सैताना मी तुला आळा घालेन.
अरे थांबा. अरे थांबा. अरे थांब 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 म्हणजे थांब. अगं जरा थांब. अगं याच्याशी मैत्री कर, याची साथ तुला लाभणार दैवत्वासाठी.
कुणाशी मैत्री मी करावी?
अगं या मांत्रिकाशी. हा.
अरे मृत्यू लोकात जन्माला आलेला हा
थांब, थांब. ए, थांब. अरे थांब रे.
मी सामान्य झालो.
मुळीच नाही. मला सांग, तुला श्रेष्ठत्व हवंय की नको?
हवंय.
मग हिच्याशी मैत्री कर.
ए, मला देवतत्वाची जोड घ्यायची आहे.
हा, अरे हेच ते दैवी तत्व, हीच ती दैवी ताकद.
हे म्हणताय, हे शब्द सत्य आहेत का?
अरे मी शिवाची कन्या, मी शिवकन्या आहे मनसा.
शिवकन्या, मग माझा एकच इच्छा आहे, याच क्षणी तुझ्याशी मैत्रीचा हात देतोय.
हो. याच्या पुढे एकच कर्तव्य, मृत्यूलोकाच्या ठिकाणी जाऊन जे जे भक्त देवतांची भक्ती करताय, भक्ती फक्त याच्या पुढे भक्ती फक्त भक्तीची.
म्हणताय, मनात इच्छा आहे, तुझ्या मुखातील शब्द पूर्ण होणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, बाल रजस्वला नारीच्या प्राप्तीसाठी जाणार, त्याच वेळी भक्ती प्रत्येकाला तुझी करण्यास सांगेल, पण संकट जवाई तुझा मार्ग तुला भैरवाला होणार आहे.
बोल. मग जाऊया भैरवाला मदत करायला. मी निघाले.